आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रेल्वे पोलीस दलातील पदं यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरण्यात येतील, अशी रेल्वे मंत्र्यांची घोषणा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी. भाजपची पहिली उमेदवारी यादी आज संध्याकाळी जाहीर होणार. आयआरसीटीसी घोटाळ्यात राजद अध्यक्ष लालूप्रसाद यादव, त्यांच्या पत्नी राबडी देवी आणि मुलगा तेजस्वी यादव यांच्यावर दिल्लीच्या राऊज अव्हेन्यू न्यायालयात आरोपपत्र निश्चित. करुर चेंगराचेंगरी प्रकरणाची चौकशी सीबीआयतर्फे करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. आणि भारत आणि वेस्ट इंडिज क्रिकेट संघादरम्यानच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात फॉलोऑननंतर डाव सावरण्यात वेस्ट इंडिजला यश. आरपीएफ अर्थात रेल्वे पोलीस दलातल्या पदांसाठी यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरती केली जाईल, अशी घोषणा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली. गुजरातमध्ये वलसाड इथं रेल्वे पोलीस दलाच्या 41व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी त्यांनी आरपीएफशी संबंधित विविध उपक्रमांचा शुभारंभ केला. रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांकडे आता अतिउच्च फ्रिक्वेन्सी असलेली उपकरणं दिली जातील, तसंच त्यांच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी त्यांना प्रगत डिजिटल आणि ड्रोन प्रशिक्षण दिलं जाईल, अशी घोषणाही रेल्वे मंत्र्यांनी यावेळी केली.
जितने आपको चाहिए उतने वीएचएफ लीजिए, इसमें बहुत आपको बेनिफिट मिलेगा। जो एनसीआरबी के साथ मिलकर आप काम कर रहे हैं कि इसके इम्प्लीमेंटेशन के लिए जो डेटाबेस एप्लीकेशंस है उसके लिए 14 करोड़ रुपीस की जरूरत है, वो भी आपके लिए सैंक्शन किया जाता है। और सभी ट्रेनिंग सेंटर्स में एडवांस डिजिटल और ड्रोन की ट्रेनिंग, इसके लिए भी 21 करोड़ रुपीस की लागत से सभी जगह लेबोरेटरीज की स्थापना की जाएगी।
कमी उत्पन्न असलेल्या गटांच्या कल्याणासाठी रेल्वे सेवा वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार यावेळी अश्विनी वैष्णव यांनी केला. येत्या दिवाळी आणि छटपूजेसाठी रेल्वे 12,000 विशेष गाड्या चालवणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी झाली. या टप्प्यात 20 जिल्ह्यांमधल्या 122 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला प्रारंभ झाला असून त्याची मुदत 20 ऑक्टोबरपर्यंत आहे. 21 ऑक्टोबरला अर्जांची छाननी होईल, तर 23 ऑक्टोबरपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. या टप्प्यासाठी 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. देशातल्या 8 विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीची अधिसूचनाही आज जारी झाली. राजस्थान, झारखंड, पंजाब, तेलंगण, मिझोरम आणि ओदिशा या 6 राज्यातल्या प्रत्येकी एका विधानसभा मतदारसंघात तसंच जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशातल्या 2 विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणुका होणार असून त्यासाठी 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे.
बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची पहिली उमेदवार यादी तयार झाली असून आज संध्याकाळपर्यंत ती जाहीर होईल, असं बिहार भाजप प्रदेशाध्यक्ष डॉ. दिलीप जयस्वाल यांनी सांगितलं. ते आज पटना इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे इतर घटक पक्ष देखील आज उमेदवारी अर्ज जाहीर करतील, असं जयस्वाल म्हणाले. प्रतिस्पर्धी महाआघाडीच्या जागा वाटपाबाबत वाटाघाटी सुरू असून लवकरच CONGRESSची यादी जाहीर होईल, असं CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष राजेश राम यांनी सांगितलं. तिकीट वाटपावर तोडगा निघाला असल्याचं राजद नेता संजय यादव यांनी सांगितलं. आयआरसीटीसी घोटाळ्यात राजदचे अध्यक्ष लालूप्रसाद यादव, त्यांच्या पत्नी राबडी देवी, मुलगा तेजस्वी यादव यांच्यावर दिल्लीच्या राऊज एव्हेन्यू न्यायालयानं आरोप निश्चित केले आहेत. विशेष न्यायाधीश विशाल गोगणे यांनी या तिघांसह अन्य आरोपींवर भ्रष्टाचार, गुन्हेगारी कट आणि फसवणुकीचे आरोप निश्चित केले आहेत. रेल्वेमंत्री असताना लालूप्रसाद यादव हे त्यांनी त्यांच्या कुटुंबाने 2004 ते 2009 दरम्यान एका खासगी कंपनीला कंत्राट देण्यासाठी जमिनीच्या स्वरूपात लाच स्वीकारल्याचा आरोप सीबीआयनं केला आहे. तसंच रांची आणि पुरी इथल्या दोन आयआरसीटीसी हॉटेल्सचं कंत्राट अवैध पद्धतीनं सुजाता हॉटेल्स या कंपनीला चालवण्यासाठी दिल्याचा आरोपही यादव यांच्यावर आहे. त्या बदल्यात कोट्यवधी रुपये किमतीची जमीन पत्नी राबडी देवी आणि मुलगा तेजस्वी यांच्याशी संबंधित कंपनीला कमी मूल्यानं हस्तांतरित करण्यात आल्याचं सीबीआयनं आपल्या आरोपात म्हटलं आहे. वाहतुकीच्या बहुस्तरीय जोडणीसाठी सुरू केलेल्या प्रधानमंत्री गतिशक्ती राष्ट्रीय योजनेला आज 4 वर्ष पूर्ण होत आहेत. विविध आर्थिक क्षेत्रांना बहुस्तरीय वाहतूक जोडणी उपलब्ध व्हावी यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 13 ऑक्टोबर 2021ला या योजनेचं उद्घाटन केलं होतं. लोकांना प्रवास करणं सुलभ व्हावं, वस्तू आणि सेवांची वाहतूक विनासायास व्हावी, तसंच प्रवासाचा वेळ कमी व्हावा हे याचं उद्दिष्ट होतं. गतिशक्ती योजनेमुळे 57 केंद्रीय मंत्रालयं तसंच राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना एकत्रित आणलं गेलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेता आणि राजकीय नेता विजय यांच्या करूर इथल्या जाहीर सभेत झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणाची चौकशी सीबीआयमार्फत करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने आज दिले. तामिळनाडूत करूर इथं गेल्या 27 सप्टेंबरला विजय यांच्या तमिळगा वेत्री कळगम TVK पक्षाच्या जाहीर सभेच्या ठिकाणी झालेल्या चेंगराचेंगरीत 41 जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाची चौकशी विशेष तपास पथकाकडून करण्याचे आदेश मद्रास उच्च न्यायालयाने दिले होते. या आदेशाला TVK पक्षानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जे. के. माहेश्वरी आणि न्यायमूर्ती एन. व्ही. अंजारिया यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले. या तपासावर सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती अजय रस्तोगी यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय समितीनं देखरेख करावी, असे आदेशही खंडपीठाने दिले आहेत. या समितीत तामिळनाडूचे रहिवासी नसलेल्या दोन आयपीएस अधिकाऱ्यांचा समावेश असावा, असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. ऑस्ट्रेलियाच्या सैन्यासोबत होणाऱ्या ऑस्ट्राहिन 2025 या युद्धसरावात सहभागी होण्यासाठी भारतीय सैन्याच्या 120 जवानांचं पथक ऑस्ट्रेलियात दाखल झालं आहे. हा सराव संरक्षण सहकार्य आणि परस्पर विश्वासाची भावना दृढ करण्याच्या उद्देशाने होत असल्याचं कॅनबेरा इथल्या भारतीय उच्चायुक्तालयानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. हा सराव खुल्या आणि निमवाळवंटी प्रदेशातल्या युद्धांवर केंद्रित असेल. या सरावात सैन्याचं नियोजन, सामरिक कवायती आणि विशेष शस्त्रास्त्र कौशल्य यांचा समावेश असेल. भारत आणि ऑस्ट्रिया यांच्यातलं संरक्षण सहकार्य मजबूत करण्याच्या दृष्टीनं संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी गेल्या आठवड्यात ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री अँथनी अल्बानीज आणि संरक्षणमंत्री रिचर्ड मार्ल्स यांच्याबरोबर बैठक घेतली होती. परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग युगांडा इथं 15 आणि 16 ऑक्टोबरला होणाऱ्या अलिप्ततावादी चळवळ नामच्या 19व्या मध्यवर्ती मंत्रिस्तरीय अधिवेशनात भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करणार आहेत. परराष्ट्र मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार 2004 ते 2026 या कालावधीत नामचं अध्यक्षपद युगांडाकडे आहे. नवी दिल्लीत अरुण जेटली मैदानावर सुरू असलेल्या भारत आणि वेस्ट इंडिज क्रिकेट संघादरम्यानच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज चौथ्या दिवसाचा खेळ सुरू आहे. फॉलोऑननंतर वेस्ट इंडिजनं पहिल्या डावातील पिछाडी भरून काढत दुसऱ्या डावात आघाडी घेतली आहे. आज वेस्ट इंडिजनं कालच्या 2 गडी बाद 173 धावांवरून आपला डाव पुढे सुरू केला. शाई होप आणि जॉन कॅम्पेबल यांनी तिसऱ्या गड्यासाठी 177 धावांची भागीदारी करत वेस्ट इंडिजला डावाच्या पराभवाच्या नामुष्कीतून बाहेर काढलं. शाई होप 103 धावा करून बाद झाला, तर कॅम्पेबलनं 115 धावांची खेळी केली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दुसऱ्या डावात वेस्ट इंडिजच्या 7 बाद 303 धावा झाल्या होत्या. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल विशाखापट्टणममध्ये झालेल्या चुरशीच्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा पराभव केला. भारतानं प्रथम फलंदाजी करताना 330 इतकी मोठी धावसंख्या उभारली. स्मृती मानधनानं 66 चेंडूत 80 धावा फटकावत कारकिर्दीतला 5000 धावांचा टप्पा पार केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रेल्वे पोलीस दलातील पदं यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरण्यात येतील, अशी रेल्वे मंत्र्यांची घोषणा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी. भाजपची पहिली उमेदवार यादी आज संध्याकाळी जाहीर होणार.
आयआरसीटीसी घोटाळ्यात राजद अध्यक्ष लालू प्रसाद यादव, त्यांच्या पत्नी राबडी देवी आणि मुलगा तेजस्वी यादव यांच्यावर दिल्लीच्या राऊज अव्हेन्यू न्यायालयात आरोपपत्र निश्चित. करुर चेंगराचेंगरी प्रकरणाची चौकशी सीबीआयतर्फे करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आणि भारत आणि वेस्ट इंडिज क्रिकेट संघादरम्यानच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात फॉलोऑननंतर डाव सावरण्यात वेस्ट इंडिजला यश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.